नमस्कार, Bhiwandi Vrutanमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया Bhiwandi Vrutanने टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील कोनगाव येथे भिवंडी ग्रामीण जिल्हा भाजपा कार्यालयात भारताचे सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदीजींच्या वाढदिवसाचे औचित्य साधून ठाणे ग्रामीण जिल्हा अध्यक्ष जितेंद्रजी डाकी यांच्या आयोजन संयोजनाने रक्तदान जीवनदान असे महारक्तदान शिबिराचे आयोजन नियोजन करण्यात आले होते. या प्रसंगी राज्यमंत्री कपिलजी पाटील यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच उपस्थित असलेले भाजपा पदाधिकारी हजर होते. शिक्षण मतदारसंघाचे आमदार ज्ञानेश्वरजी म्हात्रे, श्रीकांतजी गायकर, PKG Mhatre, Ramnath Patil, Bhanudas Patil, Bharat Patil, जिल्हा संयोजन पंधरवडा तुकाराम बजागे, दळवी सर व इतर मान्यवर व मोठ्या प्रमाणात रक्तदान करणारे रक्तदाते मान्यवरांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.
मंडलाध्यक्ष तुमचा मेला होता तेव्हा मंडलाध्यक्ष होते कुठे तिथे? मंडलाध्यक्ष तुमचा मेला होता तेव्हा मंडलाध्यक्ष होते कुठे तिथे?
ओके,
कॅमेऱ्याकडे बघा सगळे. आज भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान, आमचे नेते आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांचा जन्मदिवस आपल्या माध्यमातून पहिल्यांदा मी पंतप्रधान महोदयांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या वाढदिवसाचा औचित्य साध्य करण्याकरता आज पंधरवाडा सेवा पंधरवाडा दिवस साजरा होत आहे आणि या पंधरवाडा दिवसामध्ये आज आपल्या ठाणे जिल्हा ग्रामीणच्या वतीने जिल्हाध्यक्ष आदरणीय डाकी साहेब, बजागे साहेब, आमचे दळवी सर, नुकतेच कपिलजी पाटील साहेब माजी केंद्रीय मंत्री या ठिकाणी येऊन गेले आहेत. आम्ही संकल्प केला आहे की लोकांचं प्राण वाचवण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे असं भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे. आणि यानंतर विविध प्रकारचे कार्यक्रम, मग डोळ्यांचे तपासणीचा कार्यक्रम असेल, महिलांसाठी कार्यक्रम असतील, त्याचबरोबर वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम आजपासून 15 दिवस सातत्याने भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी संपूर्ण देशभर घेणार आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारचे उपक्रम, GST कमी झालेला आहे आणि त्या GST कमी झाल्यानंतर देशाच्या फ्युचरसाठी कोणकोणत्या गोष्टी महत्त्वाच्या येणार आहेत, नेक्स्ट जनरेशनसाठी किती महत्त्वाचं आहे, या सगळ्या गोष्टीचं अभियान आहे. नारी सशक्तीकरणाचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत आहे. मुख्यमंत्री पंचायत समृद्धी योजना आजपासून सुरू आहे. विविध प्रकारच्या योजना आज शासकीय योजना असतील किंवा विविध कार्यकर्त्यांच्या मार्फत पंतप्रधान महोदयांच्या वाढदिवसानिमित्त लोकांना सेवा देण्याकरता, लोकांच्या भल्याकरता, लोकांच्या सुरक्षेकरता या विविध योजनांचा शुभारंभ अत्यंत चांगला होत आहे. आणि याचं संपूर्ण देशभरच नव्हे तर संपूर्ण विश्वभर या सगळ्या गोष्टीची दखल घेतली जाईल अशा प्रकारचे चांगले कार्यक्रम आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेले आहेत.
17 सप्टेंबर हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी ॲक्टिव्ह राहण्याचा दिवस आहे आणि मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन हे आमच्यासाठी काही प्रथमच नाही आहे. तर दरवर्षी म्हणजे 2014मध्ये ज्या दिवशी देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी शपथ घेतली, त्याच्यानंतर येणारा प्रत्येक सप्टेंबर महिना, सप्टेंबरमधलं पुढचे 8 दिवस असे दिवस हे आम्हाला नेहमी कार्यक्रम लावून संघटनेकडे दिले होते. आणि ज्या पद्धतीने मोदीजी राष्ट्रासाठी सेवा करतात, राष्ट्राची सेवा देतात, राष्ट्राला सेवा देतात, त्या पद्धतीने कार्यकर्त्यांनी त्याच पद्धतीने सेवा करावी, सामान्य माणसांपर्यंत कार्यकर्त्यांनी लोकांपर्यंत पोहोचावं आणि त्या माध्यमातून राष्ट्रसेवा कशी घडेल या दृष्टीने प्रयत्न करावेत. या अनुसरून यावेळेलाही राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता म्हणजे आदरणीय मोदीजी यांच्या जयंती वाढदिवसापासून ते आदरणीय गांधीजी यांच्या जयंतीपर्यंत, महात्माजी गांधी यांच्या जयंतीपर्यंत हा 15 दिवसाचा सेवा पंधरवडा म्हणून संघटनेने जाहीर केलेला आहे. आणि याच्यामध्ये विविध कार्यक्रम दिलेले आहेत, जे लोकांपर्यंत पोहोचण्याचे कार्यक्रम आहेत, लोकांना सहभागी करण्याचे कार्यक्रम आहेत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला काही ना काम या निमित्ताने संघटनेच्या कार्यकर्त्याला काम दिलेलं आहे. आणि खूप आनंदाने आज त्या सेवा पंधरवड्याचा आजचा पहिला दिवस आहे. रक्तदानाने शुभारंभ होतोय. दानात दान श्रेष्ठ दान रक्तदान असं म्हटलं जातं आणि या रक्तदानाचं नाव श्रेष्ठ होते. मोदीजींना 75 वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून प्रत्येक जिल्ह्याला त्याचं कमीत कमी टार्गेट दिलं का कमीत कमी 75 रक्त बॉटल आज या ठिकाणी तुम्ही जमा केल्या पाहिजेत, 75 रक्तदाते या ठिकाणी आले पाहिजेत आणि आपल्या जिल्ह्याच्या माध्यमातून ते पूर्ण झालं पाहिजे. हे अनुसरून आजचा हा आमचा कार्यक्रम, आम्ही या कार्यक्रमाला सुरुवात केली.